या योजनेत मिळणार आठ टक्के व्याजासह खात्रीशीर परतावा. आपण या महिन्यात अशा योजनांची माहिती घेतोय ज्यातून वृद्धांना आणि खास करून पेन्शनधारकांना आर्थिक फायदे होतील. एल आय सी कडून वरिष्ठ पेन्शन विमा योजना ही योजना राबवली जाते, ज्यात तुम्ही एकदा प्रीमियम भरला की त्यानंतर तुम्हाला पेन्शन मिळू शकते. तुम्हाला हे पेन्शन दर महिन्याला घ्यायचंय, तीन महिन्यातून एकदा घ्यायचंय, सहा महिन्यातून घ्यायचंय की मग वर्षभराने घ्यायचंय, ही निवड तुम्हाला करायची आहे. आणि यात तुम्हाला आठ टक्के व्याजदर मिळतो आणि खात्रीशीर परतावा मिळतो. या पॉलिसीची खासियत म्हणजे सगळे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर तुम्हाला पॉलिसीबद्दल विचार करण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी दिला जातो. या योजनेत जो प्रीमियम भरला जातो त्यावर तुम्हाला टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतात. तसेच जर तुम्हाला ही पॉलिसी घेऊन तीन वर्ष झाली असतील तर तुम्हाला कर्ज देखील घेता येईल. तुमच्या पॉलिसीच्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम ही तुम्हाला कर्ज म्हणून मिळू शकते. या योजनेचे वृद्धांना अनेक फायदे आहेत. फक्त गुंतवणूक ही योग्य वेळी सुरू करायला हवी. अशाच उपयुक्त योजनांच्या माहितीसाठी महामनी सोशलला आत्ताच फॉलो करा आणि या योजनांबद्दल सविस्तर माहिती वाचण्यासाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या.